श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
मकर संक्रांत.
आज मकर संक्रांतीचा पवित्र दिवस आहे.
मकर संक्रांत हा वर्षातील पहिला सण आहे.
आज जे केलं जातं ते मन, घर आणि नशिबावर परिणाम करतं असं मानलं जातात.
नवीन
म्हणून आजचा दिवस अगदी छान पद्धतीने आपल्याला साजरा करायचा आहे. आज सुवासिनी महिला हा सण म्हणजे सुवासिनी महिलांचा आहे. तर आजच्या दिवशी वाण वाटण्याचा कार्यक्रम सुद्धा घरी केला जातात. तर आज सकाळी लवकर उठून आंघोळ करून आपण सूर्याला जल तांब्याने पाणी अर्पण करायचं असतात, तर ते केलंच असतील आणि ते आपल्याकडून झालंच पाहिजे. आजच्या दिवशी सूर्य उत्तरायणाला जातो, म्हणून आजचा नमस्कार फार महत्त्वाचा मानला जातो. म्हणून सूर्यदेवाला नमस्कार करून त्यांना पाणी अर्पण करून हळद, कुंकू, फूल, अक्षदा वाहून त्यांना नमस्कार करायचा आहे. त्यांना गूळ आणि तीळचा गोड प्रसाद म्हणून ठेवायचा आहे. देवापुढे तीळ आणि गूळ ठेवा आणि तिळगुळाचा अर्थ असा की वाणी गोड ठेवा आणि मन स्वच्छ ठेवा. तो तुळशी समोर सुद्धा ठेवायचा आहे. सूर्यनारायणची पूजा सुद्धा तुळशी समोर मांडली जातात. आपल्या अंगणामध्ये तुळस असतातच, त्या तुळशी समोर सूर्यनारायणाची पूजा मांडून त्यांची पूजा केली जाते. दिवा लावून धूप दीप दाखवला जातो. तिळगुळाचा लाडू किंवा प्रसाद म्हणून तो दाखवला जातो. आज देवघरात सुद्धा सुगड भरली जाते आणि ती सुगड भरताना देवाला दाखवा. ती भरण्याची आपल्याकडे पद्धत नसेल तर थोडेसे तीळ, गूळ, ऊस, शेंगदाणे आणि एखादी जे नवीन भाजी किंवा गहू, नवीन गहू निघलेले असतात ते देवापुढे ठेवून एका भांड्यामध्ये जे आपण सुवासिनीला आपण वाण म्हणून देण्यासाठी आणले असते ते त्यातले एक देवाला सुद्धा द्यायचे असते. त्यामध्ये गूळ, ऊस, शेंगदाणे, बोरं असे नवीन पदार्थ ठेवून हे सगळे ठेवून आपल्याला त्यांची पूजा करून त्या भांड्याची पूजा करून देवाला सुद्धा ते एक वाण म्हणून द्यायचं असतं. त्यानंतर आज नवीन धान्य, नवीन भाज्या ते सुद्धा वापरून आज खिचडी बनवल्या जातात आणि शेंगाची भाजी बनवली जातात. त्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. गोड आणि तिळगुळचा सुद्धा देवांना गोड असा नैवेद्य दाखवायचा आहे. आज दान करायला खूप चांगला दिवस आहे. तीळ, गूळ, उडीद भाजी, गरम कपडे, थोडेसे पैसे असो ते दान करावे. एखाद्या गरजू स्त्रीला, वृद्धाला किंवा लहान मुलाला दिलं तर त्याचं पुण्य हजार पटीनं वाढतात. आज शक्य असेल तर गाय, कुत्रा, पक्षी यांना अन्न द्या. गायीला गुळ चारा, कुत्र्याला भाकर, पक्ष्यांना धान्य टाका. याने घरात सुख शांती राहते असं मानलं जातं. आज घर स्वच्छ ठेवा, कचरा साठवू नका. आज एक प्रभावी उपाय करायचा आहे, तो म्हणजे आपल्याला शिव मंदिरामध्ये जाऊन करायचा आहे. शक्य असल्यास तो शिव मंदिरातच जाऊन करावा.
सकाळी करा, संध्याकाळी करा, तुमच्या इच्छेने जेव्हा जमतील तेव्हा करा. मंदिरात जाताना मन शांत ठेवा. राग, चिंता हे सगळं बाजूला ठेवून आपल्याला एक लोटा स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये तीळ आणि गूळ टाकायचा आहे. मंदिरात प्रवेश करताना डोळे बंद करून मनात एकच विचार ठेवावा, माझ्या जीवनातील सगळे अडथळे, दुःख आणि भीती महादेवाच्या चरणी अर्पण करते आहे. शिवलिंगासमोर उभे राहून आधी 3 वेळा नंदीला नमस्कार करावा. त्यानंतर शिवलिंगाला एका लोटातील पाण्यात तीळ आणि थोडासा गूळ घालावा. हे पाणी हळूहळू शिवलिंगावर अर्पण करावे. पाणी अर्पण करताना मोठे मंत्र म्हणता नाही आले तरी ओम नमः शिवाय 21 वेळा किंवा श्री शिवाय नमस्ते हा मंत्र. पाणी अर्पण झाल्यावर दोन्ही हात जोडून डोळे बंद करावे. महादेवाशी मन मोकळे करून बोलावे. जे दुःख आहे, जे अडले कामे आहे, जे होत नाही ते सगळे त्यांना सांगावे. शिवपुराणात सांगितले आहे की महादेव हे भोळे आहेत. ते शब्द पाहतात आणि आपली भावना पाहतात. यानंतरच शिवलिंगाजवळ किंवा मंदिराच्या बाजूला ठेवलेल्या पात्रात तीळ आणि गूळ अर्पण करावा. मनात अशी भावना ठेवावी, जसा गूळ गोड आहे तशी माझ्या जीवनात गोडी येऊ दे. मंदिरामध्ये जे कोणी भेटेल त्यांना तो प्रसाद द्या. शिवलिंगाची आपल्याला जशी आपल्याकडून जमते तसं धूप दीप दाखवून कपूर आरती करून आपल्याला शिवलिंगाची मनोमन पूजा करायची आहे आणि शिवांना सर्व सांगायचे आहे. शिवांचा जा गणपती बाप्पाच्या मंदिरात सुद्धा तुम्ही तिळगुळाचा प्रसाद दाखवू शकता. महाराजांचं, स्वामी महाराजांचं मंदिर असेल, मठ असेल, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही हा प्रसाद दाखवू शकता. आपल्याकडून जे सेवा जमतील ती सेवा आज तुम्ही करा आणि आजचा दिवस असा स्वच्छ मनाने घालवा. तिळगुळाचा प्रसाद सर्वांना द्या. तीळ घ्या आणि गोड गोड बोला. तुम्हाला पण संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. अशी साधी सेवा आजची करायची आहे. आपल्याला घरी जे सेवा जमतील ती सेवा करा आणि मंदिरामध्ये जाऊन छान विधिवत पूजा करून आज सूर्यनारायणाला नमस्कार करून आजच्या दिवसाची सुरुवात करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.